अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, शनिवारचा दिवस हा नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, घरातील इडापिडा नष्ट करण्यासाठी, घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला जर कुणाची नजर लागलेली असेल तर त्या नजरेतून आपल्या घराची मुक्तता करण्यासाठी, म्हणजे नजरदोष जो असेल तो संपूर्णपणे संपवण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारचा रात्री झोपताना करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, रात्री झोपताना तुम्हाला ही एक वस्तू आपल्या उशीखाली ठेवायची आहे. ही एक वस्तू शनिवारच्या दिवशी जर तुम्ही उशीखाली ठेवून झोपलात तर तुमच्या आयुष्यातील सर्व इडापिडा नष्ट होईल. तुमच्या घरात असणारं दारिद्र्य जे आहे ते कुठेतरी संपत जाईल, गरिबी कुठेतरी कमी होत जाईल. तुमच्या कामात येत असणारे जे काही अडथळे असतील किंवा सतत काही विघ्न येत असतील तर ही विघ्न संपून जातील, अडथळे दूर होतील, सगळं तुमच्या मनासारखं घडेल, तुम्हाला जे हवं ते मिळेल आणि तुमच्या जीवनामध्ये असणारं जे काही संकट आणि विघ्न आहे ते संपूर्णपणे संपेल. बऱ्याच वेळा असं होतं की एखादं काम हातात घेतलं की ते काम पूर्णत्वास जात नाही, नव्याण्णव टक्क्यापर्यंत जातं, पण पुढे असं काहीतरी होतं की ते जे काही काम आहे ते बंद होतं. मग ते आर्थिक म्हणजे पैशांचं काम असेल, एखादा बिझनेस असेल, कंपनी असेल किंवा एखादं छोटंसं पण काम असेल. बऱ्याच वेळा असं होतं की एखादा साधं बँक अकाउंटमध्ये आपल्याला अकाउंट ओपनिंग करायचं असतं, पाच मिनिटाचं काम असतं, पण त्याच्यासाठी पण महिना घालवतो, मात्र तेही काम पूर्ण होत नाही. जेव्हा अशी आपल्या पाठी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की माझ्याच पाठी पनवती का, माझेच ग्रह का फिरलेच, माझ्याच पाठी पाठी साडेसाती का लागले किंवा माझ्याच नशिबात असं का होतंय, हे सगळं नष्ट करण्यासाठी, हे अडथळे दूर होण्यासाठी जर तुमच्या पाठी कुठली साडेसाती लागलेली असेल तर ती संपवण्यासाठी शनिवारच्या दिवशी हा प्रभावी उपाय आवर्जून करा. आता आपल्याला काय करायचं, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल पण बाराच्या आत, नाही तर तुम्ही सांगाल ताई आम्ही एकला झोपतो, दीडला झोपतो तेव्हा करायचा का, तर नाही. शनिवारचा उपाय आहे तो बाराच्या आतच आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी, या उपायासाठी तुम्हाला एक काळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचंय, छोटंसं काळ्या रंगाचं कापड, सुती, रेशमी, कुठलंही तुमच्या घरात जे असेल ते घ्या. त्यामध्ये जे साहित्य सांगते ते साहित्य घाला. सगळ्यात पहिले या काळ्या रंगाच्या वस्त्रावरती तुम्हाला एक चिमूटभर काळी मोहरी घालायची आहे. एक चिमूटभर काळी मोहरी, एक लसणाची सालासगट असणारी एक लसणाची पाकळी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला सात चिमूट काळे तीळ, बघा सगळ्यात आधी काळी मोहरी, लसणाची पाकळी आणि त्याच्यानंतर सात चिमूट काळे तीळ, या तीन वस्तू ठेवून झाल्या की त्याच्यानंतर चौथी वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे काळी मिरी. काळी मिरी तुम्हाला तुमच्या तुमचे तुमची जी जन्मतारीख असेल, आता समजा माझी जन्मतारीख पंधरा आहे तर तुम्हाला पंधरा काळी मिरी घ्यायची आहे. तुमची जन्मतारीख आहे एक तर एक काळी मिरी घ्या. तुमची जन्मतारीख असेल अठ्ठावीस तर अठ्ठावीस काळी मिरी घ्या. तुमची जन्मतारीख असेल एकवीस तर एकवीस काळी मिरी घ्या. जी तुमची जन्मतारीख असेल त्यानुसार तुम्हाला तेवढ्या संख्येने काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या वस्त्रावरती ठेवायच्या आहेत. आता या सगळ्या वस्तू त्या कापडावरती ठेवल्या की त्या कापडाला एक गाठ मारायची आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची. उजव्या हातात ही पोटली घ्यायची. हा उपाय तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला बसून करू शकतात. तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसून करू शकतात, उंबरठ्याच्या समोर बसून करू शकतात, किंवा जर तुम्ही झोपणार असाल, तुमच्या बेडरूममध्ये असाल तर तुम्ही तिथे तुमच्या बेडवर बसून केलं तरीही चालेल. फक्त हे सगळं साहित्य गोळा करायचं, त्या पोटलीमध्ये म्हणजे त्या कापडात घालायचं, गाठ मारायची, ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि हनुमानांना तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची. एक दोन मिनिटं ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः हा जप करायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. बघा तीन वेळा मोजून तुम्हाला हनुमान चालीसाचा पाठ म्हणजे हनुमान चालीसा जे आहे ते संपूर्ण, जे रेग्युलर हनुमान चालीसा म्हणतात त्यांना फार फार पाच मिनिटं लागतील आणि जे कधीतरीच म्हणतात तर त्यांना आठ दहा मिनिटं लागतील, पण पाच ते सहा मिनिटात तुमचा हनुमान चालीसा म्हणून होईल. तुम्हाला तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचं आहे. त्यानंतर अभिमंत्रित केलेली ही जी पोटली आहे ती रात्री झोपताना तुमची जी उशी असेल, जिथे तुम्ही झोपताय, तुमची गादी असेल, चटई, सतरंजी, ज्याच्यावरती तुम्ही झोपताय त्याच्या खाली ही पोटली दाबून द्यायची आहे आणि रात्री झोपताना याच उशीवरती किंवा त्याच गादीवरती तुम्हाला डोकं ठेवून झोपायचं आहे. सकाळी लवकर उठा, सगळ्यांच्या आधी उठण्याचा प्रयत्न करा. सूर्यास्ताच्या तरी कमीत कमी आधी उठा. उठल्यानंतर वाटल्यास तुम्हाला खूपच झोप असेल तर त्यानंतर परत झोपा, पण सूर्यास्ताच्या अगोदर म्हणजे चार पाच साडेपाच या दरम्यान तरी उठायचं आहे. उशी खालून ती जी पोटली आहे काळ्या रंगाची, ही पोटली काढायची आहे, घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला ती पोटली फेकून द्यायची आहे. ठीक आहे.
घराच्या बाहेर फेकून द्यायचे. त्यानंतर तुमचं जे काही असेल स्नान किंवा जे काही असेल ते तुम्ही करू शकता. हा उपाय प्रत्येक शनिवारी तुम्ही करू शकतात किंवा हा उपाय तुम्ही संकल्पाने चार, पाच, सहा, सात शनिवार पण करू शकतात. एक शनिवार तुम्ही करून बघा, एका आठवड्यामध्ये तुमच्या कामातील अडथळे नाही दूर झाले तर तुम्ही मला सांगा. या काळ्या वस्त्रात ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत म्हणजे लसूण असेल, काळी मिरी असेल, मोहरी असेल, काळे तीळ असेल, ह्या सर्व वस्तू नकारात्मकता संपवणाऱ्या, बाधा संपवणाऱ्या, इडापिडा संपवणाऱ्या, संकटांचा नाश करणाऱ्या, अडथळ्या दूर करणाऱ्या आहेत. ह्या सगळ्या वस्तूंमध्ये क्षणात नकारात्मक शक्ती शोषली जाते. आणि जेव्हा तुम्ही शनिवारच्या दिवशी हा उपाय कराल, काळ्या रंगाच्या वस्त्रावरती ह्या का वस्तू ठेवून जेव्हा तुम्ही हनुमान चालीसाचा पाठ करून रात्रभर ही पोटली उशाखाली ठेवाल तेव्हा तुमच्या घरात असणारी एखादी अतृप्त शक्ती असेल किंवा काही बाधा असेल तर ती त्यामध्ये शोषली जाईल. नकारात्मकता जी आहे ती त्यामध्ये शोषली जाईल. आणि जेव्हा तुम्ही ही पोटली सकाळी उठून घराच्या दक्षिण दिशेला तुम्ही फेकून द्याल तेव्हा त्या पोटलीसोबत तुमच्या घरामध्ये असणारी सगळी इडापिडा, दुःख, संकट, विघ्न सगळं काही नष्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. जेव्हा ही पोटली घराच्या बाहेर फेकून द्याल तर त्या पोटलीसोबत घरातील सगळे अडथळे सगळं सगळं दूर होईल. त्यानंतर घरातील कलह थांबतील, घरात शांती येईल, प्रसन्नता येईल, घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, घरात पैसा येईल आणि आलेला पैसा स्थिरही राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. शनिवारचा खास उपाय आहे. प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.